शिकली मी शिकली.
कोणी शिकवले?
पण तू कधी शिकवलीस? तुला स्वतःला येत असेल तर मला
खायला कोणी शिकवलं ते सांग पहिलं.
खायला कोण शिकवायला लागेल, फक्त दुसऱ्या माणसाला. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात सगळेजण आणि welcome back to my channel. आज थोडं लेट झालं कारण रात्री उठायला, रात्री झोपायला पण बराच उशीर झाला. फायर क्रॅकर्स बघायला गेलो तर तिथे टायमिंग दिलेला 8, 8:15, 8:30चा. आम्ही 10:30 वाजेपर्यंत होतो. मग नंतर निघालो कारण मच्छी घेऊनच आम्ही मार्केटमधून तिकडे गेलो. खेकडे घेतले होते आणि काय बोलतो बोई, तर ती घेऊन पण तिकडेच गेलो होतो. म्हणलं होईल 8:30ला मग आम्ही येऊ. आता थंडी असल्यामुळे काय प्रॉब्लेम नाही, तेवढा टाईम थांबलो तरी, नाही तर एवढ्या टायमात मच्छी पूर्ण तिथे शिजली असते असं झालं असतं. मग आल्यावरती मग बराच टाईम झाला. नाही तर सिग्नल आहे त्याच्यामध्ये सुकला पण सेम प्रोग्राम होता, मग ते पण ट्रॅफिक जाम रस्त्याला आम्हाला इकडे भेटला, आमच्या इकडे बराच भेटला सुक रोडला जाताना. आणि मग आम्हाला पण टर्न मारून दुसऱ्या सिग्नलवरून, कारण आमच्या इथला सिग्नल पण बंद आहे. मग आलो, खेकडी बोय साफ करायची होती, त्याचबरोबर वाटण पण तयार करायचं होतं. असं माहिती असतं तर आम्ही येऊन परत मच्छी बनवून खाऊन पण गेलो असतो त्या टायमात. थोडा खेकडी खायला टाईमच जातो. तर मग जवळपास 1 वाजेपर्यंत जेवण आमचं झालं आणि मग झोपेपर्यंत 2 वाजले. मग बराच उशीर झाला सगळ्यांनाच, असं काही नाही कंटाळा नाही आला, पण ओके. तर बाबाबरोबर त्याच्या खेळायला पण. आणि सकाळ सकाळ मी रात्रीच इडलीसाठी असं इडली किंवा डोसा काही बनवण्यासाठी तयार करून ठेवला होता. सचिन किचनमध्येच आहेत, सगळं करतायत म्हणजे चटणीची तयारी. काल बनवायला विचार करत होता कटबीट करून म्हणून फ्रीजला लावून फक्त तडकाच द्यायला, पण मग कंटाळा आला, झोप येत होती भरपूर, मग टाळून दिला. Good morning Sachin.
Good morning.
Late झाला ना आपल्याला रात्री झोपायला. चटणी चटणी हा सचिनची बारी आहे. बारी म्हणजे मीच बोले पण ऐकले. इकडनं उजेड येतो सकाळचा. सकाळचा म्हणजे किचनमध्ये बराचसा प्रकाश असतो, आमचा प्रकाश फुल असतो, लाईटची काही गरज नाही. हे बघा कितीतरी उजेड आहे बराच, पण ऊन येताना मुश्किल आहे, दुपारच्या नंतर येतं बराच ऊन.
माझा काम आता हांतरून उडलायचं राहिलं आहे. मी आता हांतरून उडलून घेताना कचरा काढते आणि आंघोळ करून पहिले देवाची पूजा करते, तोपर्यंत यांची चटणी बनेल, मग मी माझ्या कामाला लागते. दर्श माझं सकाळी उठून 5 वाजता बाबासना पार्कमध्ये घेऊन जाणार होता. दोघांची पण ही होती की आपण सकाळी उठून 5 वाजता जायचं पार्कला. बाबा तू उठ, मी तुला घेऊन जाणार. आणि हा बघा, हा बघा पार्कमध्ये बघा कसा खेळतोय तो बघा पार्कमध्ये. हा ए सुस्तो, ए ए ए ए पार्कमध्ये जात आहे. एवढा झूट बोललास तू मला, एवढा मला झूट बोललास, झूट <laughs> खोटं नाही, झूट झूट. तश माझी हिंदी एकदम चांगला आता बोलतो. झूट झूट. आज झोप येते, झोप का पूर्ण नाही झाले, 9 वाजले. चहा झाले, इडलीला पाणी ठेवलंय भांड्यात, कारण स्टीम जरा थोडा झाला पाणी मग खायचं. आपलं इडलीचं बट आहे. हा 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 चटणी कशी होईल रे? बंद कर, बंद कर. चांगलीच बनवते, मस्त छान कर चिकन टाकलं थोडंसं.
बस तो नको टाकू, ओव्हर होईल.
ना इडली पात्र काय बोलतो तू? इडली पात्र, इडली पात्र. आपण इडलीचा भांडा बोलतो ना, इडली पात्र. पात्र म्हणजेच भांडा ना. किती
काय?
आपले वडे कसं झालेलं?
मस्त.
अरे काय झालं, पाणी तरी पिया. खप्पू खप्पू. ओके, शिकली मुश्किली.
कोणी शिकवले?
पण तू कधी शिकवलीस? तुला स्वतःला येत असेल तर मला
खायला कोणी शिकवलं ते सांग पहिलं.
खायला कोण शिकवायला लागत, फक्त दुसऱ्या माणसाचा जरासा ऑब्झर्व करायचा, नंतर खायचा.
ठेवते, अशीच ठेवते, होईल वाफेवर.
झालं बरोबर. हॉटेलमध्ये पण पटापट गरम भांडा चढवला, आता इथं भांडा चढवला. काय तो फुकाया हॅलो चेला हे करून ठेवलो.
हात घाल. हात घाल.
हात मी नाही आता माझा तो हात कापलाय, मला कंटाळा येतात आता, तो झोम तर नाही येत. मच्छी हां लावून जाऊ. खेकड्यांचा रस्सा पण आहे, भात आहे. पाहिजे तर पराठे घेऊन इथं पीठ लावून ठेवलं आहे, पराठेच घेऊ.
पराठेच ठेव.
ठीक आहे, संध्याकाळी मग बघू मटण किंवा दुसरी काय मच्छी भेटतंय काय बघा बिगा आला तर मार्केटला कोलबी बघा काय पण असेल.
कोलबी.
माकली माकली काल घेतली नाही मग बरं, ती काळी माकली होती म्हणजे काळा पडत होती, नाही तर जाम उशीर झाला असता.
माकल्या ठीक आहे, जास्त टाइम नाही लागत त्याला.
अरे पण ती साफ करताना जाम नाकी न येतात.
ते मी केली असती.
कर परत कर असा बॉडी आला अशी.
हा, मी केली असती. हा, ते साफ.
काय काय काय
मी साफ केली असती, करून दिली असती. बनवणाऱ्यांचा नाकाजवळ आला होता ना.
हो हो हो, साफ करणारच नाकाशी गोल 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 गोल.
का ही मच्छी साफ नाही केली काल? खेकडी साफ करून दिली, ही मच्छी साफ केली.
हो ओके, पण माकली करायला जरा टाइम, खेकडीत एवढा जास्त टाइम नाही लागत.
हा मग तर तुमच्याच नाकाजवळ आलेला तर काय बनवणार आहे?
काय माहिती काय कुठं काय केलेलं आहे तू. आवाज येतोय बरोबर रडतोय.
हा.
थांब इथं बस, इथं बस सचिन, सचिन ह्याला पकड.
पुढे नका जाऊ, नका नका झालं पुढे. वरती घ्या, वरती घ्या. नको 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 नको.
हा इथं बस, इकडे इकडे सचिन तू जरा मला रुकू रुकू कशाला.
कशाला इकडे?
दर्शू दगड नको फेकू. हा एक इथे येऊन एकच शिकलाय बाप्पा, फक्त दगड फेकायचा.
पप्पास पण साक्षीला आहे.
तिकडनं आलं इकडं खाडी आहे, इथं बरीचशी ट्रिप आले, तिकडं पण माणसं आहेत. थंडीने सगळी व्याकुल आहो आणि थंडी आज जरा जास्तच आहे, बरीच थंडी आहे. हवा सुटले त्याप्रमाणे गारठा पण तसाच आहे. हात पूर्ण गारटले आमचे. आमची माणसं इथं खात पीत बसलीत.
दर्शू बाबा बघ काय बोलताय, तुला वेफर संपेपर्यंत तुला थंडी नाही लागणार.
जरा वरती जाऊन मग परत तिकडे जाणार.
हा हा जायचा,
हा
थोडा इथला आस्वाद घेऊया.
हा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आईसला इकडे आणली होती का नाही?
नाही इकडं नाही आणलेले.
काय ला कसं आहे?
तिकडं पण पप्पा, तिकडे उंचावरती तिकडे पण जातात माणसं, तिकडे वरती बघा. मुंबईला जाताना बघा असा एक भेटत आपल्याला <laughs> डोंगर उभा.
हा हा हो. तो लिंबोबाचा डोंगर.
हो काय बियाणा तोच त्या मागच्या वेळेस आली त्या बोलली.
लिंबोबाचा डोंगर.
आता थोड्या टायमाने पप्पा 4 वाजल्याच्या नंतर माणसाची नाही कुल्फी जमल आणखी.
नाहीतर काय?
आज जास्तच, त्या दिवशी बिलकुल थंडी नव्हती, हा थोडी हवा येत होती पण एकदम थोडी. आज उन्हाचं हेच नाही होत आहे. मजा येते, मजा आली ना पण तुम्हाला. बस की आहेत काय काय फिरणं, पण तो लांब लांब अंतरावर आहे हो.
त्याच्यात गेले का नाही?
जम काय जम, तो काही जवळ आहे काय जम.
फोटो काढ तिथे, फोटो काढ. मग तुला
हा बघ पाडला
कसला दिसतो ना चष्मा लावून. मग बाबू तू साले पडलेला खात नाही काय? आता का हल्ला?
गाडीला मारू नको, पडल ते.
ते बघ गाडी आली तिकडनं.
हम्म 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 हम्म.
वा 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 काय मस्त गेला गेला.
भाऊ तुझे ते आणायला विसरला आपण, इथं खेळला असता मस्त की.
काय बॅडमिंटन?
हा
बॅडमिंटन बॅडमिंटन असा असा बरं हो हो.
हे घे बाबू.
तेव्हा सुरुवात झाली गाड्या जायची. तेव्हा पप्पा तिकडे आता टेंट लावतील सगळेजण जाऊन.
हा बाबू चल ये.
अरे बस किती दगड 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 दगडा किती दगड. जायचा वणीला
हो, जा जा.
इथं हो बोलतील, तिथं आल्यावर लग्न विग्न करून लग्नात एक महिना जाईल आपला, नंतर मग बाकी.
आज भरपूर लोक आले, बरीच गर्दी आहे आज. कितीतरी फॅमिली आहेत आज. हा बघ.
असाच काहीतरी झाला.
म्हणजे
म्हणजे जेवणच.
या गाड्या.
हा बघ असा, हा वरती असा होता.
हे बघा पप्पा, गाड्या कितीतरी आता भेटतात आपल्याला रोडला.
हा.
आपण आलो तेव्हा आपल्याला कोणच नाही भेटलं ना, असं आहे.
हा.